बाबत शासनाचे धोरण काय आहे? पिण्याच्या पाण्याच्या वापरानुसार मोल अदा करणे ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी तसेच ग्रामीण नळ पाणी पुरवठा योजनांच्या भावी कार्यान्वयनासाठी शासनाचे राज्यातील ग्रामीण भागातील प्रादेशिक व स्वग्रामीण पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पुरवण्यात येणाऱ्या सर्व घरगुती व बिगर घरगुती नळ जोडणी धारकांसाठी मीटर पद्धती लागू करण्याचा निर्णय घेतला आहे.
आहे.
आतापर्यंत आपण ज्या गोष्टी केल्या नसेल त्या गोष्टीतून पुढं आपल्याला करायचं आहे. काय होईल यानं, एक तर आपल्याला याच्यावर मीटर लागल्यानुसार आपल्याला नेमकं आपल्या कुटुंबाला पाणी किती मिळते किंवा आपल्याला किती पाणी पाहिजे हे आपल्याला त्या मीटरवरून माहिती पडेल. आपल्या याच्यामध्ये काटकसर होईल. काल आपण जे विजेच्या बिलाबाबत पाहिलं, आपण फॅन बंद करतो, लाईट बंद करतो, कुठं जायचं असेल तर गॅसचा कॉक सुद्धा बंद करतो, बरोबर ना? तर याचं महत्त्व जर पटलं आपल्याला तर ही प्रक्रिया करणं आपल्याला आवश्यक आहे आणि ही पद्धत सुद्धा अवलंबाची आहे. तर हे आपलं म्हणजे शासनाचं धोरण जरी असलं तरी ते आता प्रत्येक ग्रामपंचायतनं अंमलबजावणी करून आपल्याला प्रत्येक जे काही आपला ग्राहक आहे, जिथं जिथं आपण नळ जोडणी केली त्या त्या नळावरती काय लावायचं आहे, पाणी वापर मीटर लावायचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही तुम्हाला टाकी भरायला किती वेळ लागते, तुम्ही त्या कुटुंबाला किती पाणी पुरवठा करता हे त्याच्याशिवाय तुम्हाला माहीत पडणार नाही. नेक्स्ट, हे आपल्याला करायचं आहे आणि हा निर्णय जरी झाला किंवा ते लागू जरी केलं तरी आपल्याला हे करायचं आहे. याचे फायदे काय आहे, तर त्या कुटुंबाचं जे काही पाणी आहे उर्वरित ते मीटर जसं घुमत राहील त्यानुसार जर त्याला बिल येत गेलं तर तो आगाऊचं जे पाणी आहे ते नासधून करणार नाही आणि पाण्याचा योग्य वापर होईल.
पाणी.
पाण्याचा योग्य वापर झाल्यामुळे काय होईल, इकडे जे म्हणतो आपण काय म्हणतो की शाश्वत पद्धतीने काय द्यायचं आपल्याला, पाणी शाश्वत पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे आणि किमान तीस वर्ष जो काही स्रोत आहे आता शाश्वत पद्धतीने.
पाणी.